फर्ज अपना हम निभाने चले, कर्ज अपना हम चुकाने चले। भारत माँ की लाज बचाने, सर पे कफन हम बांध चले।
महिला पुढे आहेत. क्रीडा क्षेत्र असू दे, आरोग्य क्षेत्र असू दे, शिक्षण असू दे, राजकारण असू दे, सगळ्या क्षेत्रामध्ये महिला फक्त टॉपवरती आहेत. आता आपल्या देशाची राष्ट्रपतीसुद्धा एक महिलाच आहे. किती सन्मानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. त्या एक आदिवासी समाजातल्या असून त्यांनी राष्ट्रपती हे पद मिळवले. त्यांच्याकडून खरंच खूप सारखं काही घेण्यासारखं आहे आपल्याला. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला अभ्यास करा आणि प्रत्येक मुलीने एक स्वप्न बघितलंच पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न केलं पाहिजे. स्वतःचं एक ध्येय आत्ताच तुम्ही ठरवून ठेवा की मला पुढं जाऊन काय बनायचं आहे भविष्यामध्ये, आणि त्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करा. आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवले, त्यासाठी त्यांना अभिमान आपला वाटला पाहिजे, असं काहीतरी आपण केलं पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये. मी पण तुमच्यासारखी एका सामान्य घरातून आलेलीच मुलगी आहे. मला काही भाऊ वगैरे नाही, मी लास्ट आहे. मग असंच की घरचे शिकवायला बघत होते आणि गावातले लोक वगैरे नाव ठेवायचे की हा मुलगी आहे, शिकून काय करणार आहे, लग्न करूनच तर जाणार आहे दुसऱ्याच्या घरी. पण माझ्या आईवडिलांनी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं. पप्पांनी मला नर्सिंगला घातलं. मी पण मनापासून शिकले. माझी जिद्द होती की मला गव्हर्नमेंट जॉबला लागायचंच आहे आणि त्यासाठी मी मनापासून प्रयत्न केले आणि मी लागलेच गव्हर्नमेंट जॉबला शेवटी. आणि आता जे लोक नाव ठेवत होते तेच लोक माझं कौतुक करत आहेत की मुलगी असून सुद्धा करून दाखवलं. एक मुलगा करू शकत नाही ते एका मुलीनं केलं. आज मी माझ्या आईवडिलांची जबाबदारी कायमची घेऊ शकते, एवढं मी माझ्यामध्ये स्पिरिट आहे किंवा मी त्यांना सांभाळू शकते आता आयुष्यभरासाठी. तसंच आपल्या आरोग्य विभागामध्ये आता महिलांच्या आरोग्यासाठी खूप सारे कार्यक्रम चालू केलेले आहेत. आता सध्या पिंक OPD म्हणून नवीन कार्यक्रम सुरू झालेला आहे. तो फक्त खास महिलांच्या आरोग्यासाठी चालू केलेला आहे. यामध्ये दर मंगळवारी महिलांची, फक्त महिलांची आरोग्य तपासणी केली जाते. सध्या महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यासाठी आरोग्य विभागाने फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम चालू केलेला आहे. आणि यामध्ये खरंच खूप महिला आता सध्या येत आहेत तपासणी करून घेण्यासाठी वगैरे. आणि तुम्ही तुमच्या घरी जाऊन तुमच्या आईला, आजीला, काकींना सगळ्यांना सांगायचं आहे की दर मंगळवारी जाऊन आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा उपकेंद्रात जाऊन स्वतःची तपासणी करून घ्यायची आहे.